नाशिक इथं एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी होणार सिंहस्थ कुंभमेळ्याचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियोजन आढावा बैठकीत कुंभमेळाव्याचं वेळापत्रक जाहीर नाशिक इथं पुढल्या वर्षी होणारा सिंहस्त कुंभमेळा सारं जग स्थिमित होईल असा मुख्यमंत्र्यांचा विश्वास गुन्ह्याची उकल लवकर होण्यासाठी तपासातील न्यायवैद्यक शास्त्राचं महत्व प्रत्येक पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अमित शहा यांच्याकडून अभियानाची घोषणा तपासात संशयाला वाव राहू नये या दृष्टीनं न्यायवैद्यक शास्त्राच्या माध्यमातून फौजदारी न्यायव्यवस्था तर्कावर नाही तर पुराव्यावर आधारित बनवणार केंद्रीय गृहमंत्री मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं उत्कृष्टता केंद्र चक्रचं भूमिपूजन चक्रच्या माध्यमातून संशोधन नवोन्मेष आणि स्टार्टअपला बळ मिळेल मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास देशात पहिल्यांदाच होत असलेल्या आंतरराष्ट्रीय कृषी हॅकॅथॉनचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पुण्यात उद्घाटन प्रशासनानं नागरिकांच्या समस्यांचं तत्परतेनं निवारण करावं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे निर्देश चीन आशियातील वर्चस्ववादी शक्ती बनवण्यासाठी लष्करी बळाचा वापर करण्याची तयारी करत असल्याचा अमेरिकेचा दावा आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज पंजाब किंग्ज आणि मुंबई इंडियन्स यांच्यात पात्रता फेरीतली दुसरी लढत आजचा विजेता संघ रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध विजेतेपदासाठी खेळणार